नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी सत्यवती, तेलंगणा, कोथागुडेम येथे राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने आम्ही सत्यलोकमध्ये सर्व हवनात भाग घेतो व अन्नदानही करतो. तेव्हापासून Sri Paramjyothi Bhagavati भगवान आम्हाला विपुलता प्रदान करत असल्याचे आम्ही बघितले आहे. माझ्याकडे खूप दागिने आहेत. त्याशिवाय भगवत धर्मातील कार्यक्रमांसाठी मला माझ्या परिवारातील लोकांकडून आर्थिक मदत मिळते. आमची नाती चांगली आहेत. मी अगदी क्षुल्लक गोष्टींचीही काळजी करत असायची. आता मी सगळ्याचा स्वीकार करते व दुःखी होत नाही. माझ्या मुलाची व सुनेची आपापल्या करिअरमध्ये उल्लेखनीय प्रगती झाली आहे व आपापल्या क्षेत्रात ते उच्च स्तरावर पोचले आहेत. त्यांच्या यशाचे सारे श्रेय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना जाते याची मला जाणीव आहे. मला विपुलता, अद्भुत संबंध, माझ्या परिवाराला सर्वोत्तम व्यावसायिक प्रगती व माझी आध्यात्मिक प्रगती प्रदान केल्याबद्दल Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी आभारी आहे. जर आर्थिक परिस्थिती अनुरूप असेल तर सर्वांनी त्यांच्या परिवारासह सत्यलोकमध्ये हवनात भाग घ्यावा असे मी त्यांना सांगू इच्छिते. अनंतकोटी पादप्रणाम Sri Paramjyothi Bhagavati भगवान. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय. मी सदैव आभारी आहे.